ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान्
नमस्कार, मी संकेत. gatha maharashtrachii या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण trimbakeshwar या पवित्र तीर्थक्षेत्राला भेट दिली आहे. तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्.
या व्हिडिओमध्ये आपण कुशावर्त कुंडाचा इतिहास, त्याच्या उत्पत्तीची सुंदर आख्यायिका आणि कुंडाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. trimbakeshwar मंदिरापासून अवघ्या तीनशे ते चारशे मीटर अंतरावर हे तीर्थ आहे.
kushavart कुंड हे त्र्यंबकेश्वराच्या मध्यभागी असलेले एक पवित्र तीर्थ आहे, जेथे लुप्त झालेली गंगा प्रकट झाली आणि पुढे ती godavari या नावाने वाहू लागली.
व सतराशे पन्नासमध्ये या तीर्थाची बांधणी करण्यात आली आहे.
त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेण्याआधी येथे स्नान करून मगच त्र्यंबकेश्वराचे दर्शन घ्यावे अशी येथे परंपरा आहे.
या परंपरेमागची एक सुंदर आख्यायिका आहे. पूर्वी येथे गौतम ऋषी आपल्या पत्नी अहिल्येसोबत राहत असत. एकदा त्यांच्या आश्रमात पाण्याचा दुष्काळ पडला. त्यामुळे त्यांनी व त्यांच्या पत्नींनी तपश्चर्या करून वरुणदेवाला प्रसन्न केले. वरुणदेवाने त्यांच्या तपाचे फळ म्हणून या परिसरात पाण्याचा अभाव कधीच जाणवणार नाही असा गौतम ऋषींना वर दिला. गौतम ऋषींचा वाढता प्रभाव पाहता इतर ऋषींनी एक कृत्रिम गाय आश्रमात आणली व ती येथील शेतं खाऊ लागली. गौतम ऋषींनी हे पाहिले असता तिला फटकारले व तिच्यावर पाण्याचा शिडकाव केला. पाण्याचा शिडकाव करताच ती गाय मरण पावली. त्यामुळे गौतम ऋषींना गोहत्येचे महापाप लागले. गोहत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी त्यांनी भगवान शंकराची आराधना केली. त्यांच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन mahadev प्रकट झाले. तेव्हा गौतम ऋषींनी गोहत्येच्या पापातून मुक्त होण्याचा मार्ग महादेवांना विचारला असता महादेवांनी येथे गंगेला प्रकट केले आणि गौतम ऋषींना त्यांच्या पापातून मुक्त होण्यासाठी यात स्नान करण्यास सांगितले. गौतम ऋषी गंगेत स्नान करताच गोहत्येच्या पापातून मुक्त झाले.
आणि मग त्यांनी महादेवांना विनंती केली की भक्तांच्या इच्छा व मनोकामना पूर्ण करण्यासाठी व त्यांना पापातून मुक्त करण्यासाठी तुम्ही येथे वास्तव्य करा. गौतम ऋषींची विनंती ऐकताच त्रिरूपात mahadev त्र्यंबकेश्वराच्या नावाने विराजमान झाले. तेव्हापासून कुशावर्तामध्ये स्नान करून पवित्र होऊन त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेण्याची प्रथा पडली.
गौतम ऋषींनी bramhagiri तून वाहणाऱ्या गंगेला रोखण्यासाठी कुश म्हणजेच बांध बांधला, म्हणूनच या तीर्थाला Kushavart tirth असे नाव पडले.
या कुंडाच्या पश्चिम, उत्तर व दक्षिणेला दगडी ओवरे आहेत व या ओवऱ्यांच्या चारही कोपऱ्यावर चार देवालये आहेत. या ओवऱ्यांमध्ये श्राद्ध, पिंडदान, कालसर्प, नागमणी व इतर धार्मिक विधी केले जातात. ओवऱ्यांचे बांधकाम थक्क करणारे आहे व त्याच्या कमानींवर सुंदर कोरीवकाम पाहायला मिळते. ओवऱ्यांमध्ये आपल्याला अनेक देवदेवतांचे दर्शन होते. विष्णूचे दशावतार, गणेश, देवकोष्ठ, शेषनारायण आणि अनेक शिल्पे पाहायला मिळतात. ओवऱ्यांच्या एका कोपऱ्यात केदारेश्वराचे मंदिर आहे. कुशावर्तला आल्यास या मंदिराला आवर्जून भेट द्या, कारण मंदिरावरील शिल्पकाम आणि कोरीवकाम आजही आपल्याला त्या प्राचीन युगात घेऊन जाते. मंदिरावरील शिल्पकाम, प्रवेशद्वारावरील नक्षीकाम, नंदीच्या अंगावरील कोरीवकाम म्हणजे फक्त निशब्द व्हावं आणि पाहतच राहावं असं. नंदीच्या अंगावरील तसेच गळ्यातील घुंगरांची माळ, पाठीवरील नक्षी जणू जिवंत नंदी बसल्याचे भासवते. सभामंडपाच्या आतील बाजूला खांबांवर देवकोष्ठ, नर्तका आपल्या स्वागतासाठी उभे आहेत एवढे सुंदर शिल्पकाम. छताच्या आतील भागातील घुमटावर मशिनीने तासून बनवल्यासारखे कोरीवकाम, हे सर्व काही अद्भुत. मंदिराचे गर्भगृह थोडे खालच्या बाजूला आहे. गर्भगृहाचे प्रवेशद्वार नृत्याप्सरा, विविध देवदेवता, वेलबुट्टी, भौमितिक रचना यांनी सजले आहे. प्रवेशद्वाराच्या डावीकडे मारुती तर उजवीकडे गणेश विराजमान आहे. गर्भगृहात केदारेश्वराचे स्वयंभू शिवलिंग आहे. त्यावर नियमित रत्नजडित मुखवटा चढवला जातो.
मृत्योर्मोक्षीयमामृतात्।
मंदिराच्या आतील बाजूला जेवढे निशब्द करणारे नक्षीकाम आहे तेवढेच अद्भुत मंदिराच्या बाहेरील शिल्पकाम आहे. वीणाधारी गणेश, गौतम ऋषी, परशुराम, पुराणातील कथांचे सुंदर देखावे, देवकोष्ठ, अप्सरा, वीणाधारी स्त्री, जेवढे पाहू तेवढे कमीच. संपूर्ण मंदिर सुंदर नक्षीकाम व शिल्पकामाने सजले आहे. कुशावर्ताला तीर्थराज कुशावर्त म्हणूनही ओळखले जाते. सिंहस्थ कुंभमेळ्याची सुरुवात याच तीर्थापासून होते. दर बारा वर्षांनी होणाऱ्या कुंभमेळ्याला देशभरातून लाखोच्या संख्येने साधुसंत, भाविक या पवित्र कुंडात स्नानासाठी येतात. कुशावर्ताजवळ अनेक छोटी मोठी शिवालये आहेत. तर शेजारीच गंगा godavari चे मंदिर आहे. देवीच्या सुंदर संगमरवरी मूर्तीचे येथे दर्शन होते. या मंदिरात सुद्धा अनेक धार्मिक विधी पार पडतात. bramhagiri च्या नयनरम्य पायथ्याशी वसलेल्या या तीर्थाला अवश्य भेट द्या. याच्या पुढील भागात trimbakeshwar येथे प्रत्यक्ष स्वामी समर्थांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गुरुपीठ या संस्थानाला आपण भेट देणार आहोत.
व्हिडिओची सांगता करायची वेळ आली आहे. आशा करतो आमच्या माध्यमातून घडलेले कुशावर्त तीर्थाचं दर्शन आपल्याला नक्कीच आवडले असेल आणि जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळू शकेल. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमा।